नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंदा नगर परिषदची निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळी खरं तर सुरू झालेली आहे. ही सुरू होत असताना अनेक पक्ष उमेदवारी करण्यासाठी तयारीत होते. अनेकांनी आपली उमेदवारीचे अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत. कालच या सर्व अर्जांची छाननी झालेली आहे. अनेक अर्ज अवैध झालेले आहेत, तर अनेक अर्ज हे वैध झालेले आहेत. त्यामुळे अनेकांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत. हेच होत असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काही गोष्टी सांगण्यात आल्या होत्या की खरं तर उमेदवारी करायची असेल तर आपल्या जन्म चाचणीमध्ये आपण यावं लागेल. यासाठी काही ठिकाणून सर्व्हे करण्यात आला असं आपल्याला समजतं आहे. खरं तर आज आपण त्याची पोलखोल करणार आहोत की खरंच हा सर्व्हे झाला का, हे सर्व्हे करणार नेमके कोण होते, कोणाला भेटले, कोणत्या नागरिकांना भेटले. वार्ड क्रमांक एक ते वार्ड क्रमांक अकरा या सर्व ठिकाणी जाऊन आपण खरं तर पोलखोल करणार आहोत. त्या नागरिकांना आपण भेटणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कोण व्यक्ती होते की जे सर्व्हे करायला आले होते आणि तो सर्व्हे खरंच झाला का. चला तर मग आता आपण एक एक नागरिकांना भेटून त्यांच्या त्यांची मतं आपण जाणून घेणार आहोत. आपण आता खरं तर वार्ड क्रमांक तीन म्हणजे दांडेकर मळा किंवा ज्याला गणपती मळा म्हणतात या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याबरोबर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते किंवा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते त्या ठिकाणी दादाराम ढवण आपल्या बरोबर आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात की खरं तर सर्व्हे करणारी मंडळी त्यांच्याकडे आली होती का. नाना, काय सांगाल? या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून सांगण्यात येतं की आमच्याकडनं सर्व्हे या ठिकाणी झालेला आहे, अनेक मंडळी फिरलेली आहेत. खरं तर आपल्या या परिसरामध्ये किंवा आपल्याकडं ही मंडळी आली होती?
माझ्याकडे तसं कुणी आलेलं नाही. या सर्वे करत असताना कुणी भेटायला आलं, विचारलं वार्डाची स्थिती, शहराची स्थिती, असं कुणी आलेलं नाही आतापर्यंत. कुणी काहीच चर्चा नाही केलेली. आता पक्षाच्या वतीने काही चालू आहे, माऊलीवरती काही मिटिंगा होतात, त्याच्यामध्ये मी गेलो, काही मिटिंगांना अटेंड केल्या आणि एकूण वातावरण, परंतु प्रत्यक्ष सर्वेच्या दृष्टीने मात्र कुणी माझ्याकडे आलेलं नाही.
किंवा प्रत्येक प्रभागामध्ये आमची मंडळी जात आहेत, फिरतायत आणि जाणून घेत आहेत, परंतु आलेली नाहीत, यावर आपलं काय मत आहे? खरं तर आपण ज्येष्ठ आहात, आपल्याला अं, अनेक वर्षांपासून जनसंघापासून आपण काम केलेलं आहे आणि या ठिकाणी आता असं सांगण्यात येतं की पक्षाकडनं कदाचित तसं सांगण्यात आलं असावं, परंतु प्रत्यक्षात असं कुणी आलं नाही असं म्हणतायत. काय सांगाल?
नाही, असं काही जाणवलं नाही किंवा आजूबाजूला कोणाकडे आले तर असे पण मला कोणी दिसले नाहीत. म्हणजे असं कोणी जाणवलं पण नाही मला. आता मी पाहतोय तसं कुठं आले असतील तर माहित नाही, पण वास्तविक आता माझं सगळं शहरामध्ये फिरणं असतं, गावामध्ये, मळ्यामध्ये सगळे अनेक कार्यकर्ते माझ्याकडे येतात, मी इतरांच्याकडे जातो, पण असं कुठं मला जाणवलं नाही किंवा असा काही सर्वे आपल्याकडे इथे झालेला आहे.
खरं तर अं, याच्यावर काय बोलावं हा मोठा प्रश्न आहे, कारण तर इतर नागरिकांना आपण भेटणारच आहोत, परंतु ज्यांनी जनसंघाचं काम पुणे जिल्ह्यामध्ये अगदी अध्यक्षपदापासून तर सर्व पद्धतीने भूषवलेले आहेत, आजही ज्येष्ठ म्हणून खरं तर अं, त्यांचं नावलौकिक आहे, त्यांच्याकडे सुद्धा कोणी सतत जाणून घेण्यास आलं नाही, तर मग यातनं खरंच समोर येतं खरंच हा सर्वे झाला का?